कस काय? हॅरिस रौफ गो आणि मग गो आहे की नाही? हा, बघा बरं पोरं एकदा हे कस काय त्रिफळा, त्रिफळा उडीला की नाही? त्रिफळा बुमरानं बुम बुम आलं लक्षामध्ये. म्हणून बाबा ठीक आहे, लय इज्जतीनं राहावं लागतंय. हे आपले चॅम्पियन्स आहेत. हो, जरी आपल्याला ट्रॉफी जरी नाही भेटली, आलं लक्षामध्ये, भेटली नाही म्हणजे आपण घेतली नाही, आलं लक्षामध्ये. का घेतली नाही? अरे मोहसिन नकवी, तू किती बी नखरा कर, आलं लक्षामध्ये, ACBचा चीफ, ठीक आहे, तू पाकिस्तानी, तू या हातानं आम्हाला फक्त ती ट्रॉफी घ्यायची नव्हती, आलं लक्षामध्ये. अहो तुम्हाला या ठिकाणी चारी मुंड्या चित केलं कुठं? मैदानामध्ये. बास झालं, ट्रॉफी भेटली, सगळं भेटलं, आलं लक्षामध्ये. तू तिकडे घेऊन जाय, तुझ्या सासऱ्याच्या घरी घेऊन जाय, नाही तुझ्या जावयाच्या घरी देऊन घेऊन जाय, नाही कुणाला आता ते दान करायचे असेल तर घेऊन जाय. अख्ख्या जगानं बघितलेलं आहे, आलं लक्षामध्ये. तुम्हाला मैदानावरती आम्ही चारी मुंड्या चित केलेलं आहे. हे आहेत आमचे खरे चॅम्पियन्स, आलं का लक्षामध्ये? ठीक आहे, त्याच्यामुळे जे आहे, ठीक आहे, तुम्ही असे किती जरी नखरे केले, हा, जोपर्यंत आमच्यासारखे असे तिलक आहेत आमच्याकडं, अहो हा, तोपर्यंत आमच्या मातेचा सिंदूर कुणीही पुसू शकत नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. अहो ठीक आहे. हा हा, हे कसे आहेत तुमचे चेहरे बघायसारखे हरल्याच्या नंतर? अहो होय रे, हा, ती पेप्सी चोकून चोकून फेकून दिल्यासारखं कार्यक्रम झाला की नाही आता तुमचा हे? अहो हा, आहे की नाही? हे हो का, हे नकवी, तू किती बी नखरे कर, आलं का लक्षामध्ये? ठीक आहे, तुला बरोबर इंगा लावला. हा ठीक आहे, घंटाभर ताटकळत होता, अर्धा तास, पाऊण तास त्या मैदानामध्ये, एक जण बी आलं नाही रे तुझ्या हातानं ते बक्षीस घ्यायला, नको म्हणले. ठीक आहे, एवढे तुम्ही अपवित्र आहेत. हा हा, त्याच्यामुळं काम चांगलं करा. काम चांगलं केल्याच्या नंतर तुमच्या हातानं लोक आमचे सर म्हणजे भारतातले प्लेअर देखील तुमच्या हातानं बक्षीस स्वीकारतील. हा, नाही तर बापा आता तुमच्या हातानं बक्षीस नाकारलं नाही, उद्याच्याला तुमचा स्पर्श, तुमची सावली देखील पडू देणार नाहीत बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा. हा हा, कर्म सुधारा. हा, तुम्ही कर्मानं वाया गेले रे, तुमची निर्मिती चुकीच्या म्हणजे पद्धतीनं झालेली आहे. हा हा, त्याच्यामुळे तुमचा कार्यक्रम असा आहे बरं का. ठीक आहे, नाद करायचा नाही कुणाचा, भारताचा. मग ते क्रिकेट असू दे, नाही तर रणभूमी असू दे, नाही युद्धभूमी असू दे, ठीक आहे, तुम्ही कधी बी आमच्या नादाला लागा भारताच्या, हा, तुम्हाला चारी मुंड्या चितच त्या ठिकाणी केलं जाईल, तुम्हाला पाणीच पाजलं जाईल, तुम्हाला धुळच चारली जाईल. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. हा, मेरा भारत महान. जय हिंद, जय भारत.